नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस स्टेशन हद्दीतील बोरडा सराखा येथील देवळी परिसरातील एका नाल्यात अज्ञात व्यक्तीचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्यानं परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ही घटना सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास उघडकीस आली. मृतदेह अत्यंत वाईट अवस्थेत असल्यानं मृत व्यक्तीच्या ओळखीवरून अनेक तर्कवितर्क राबवले जात आहे. बोरडा सराखा येथील रहिवासी विजय सलाम हे नेहमीप्रमाणे आपल्या बकऱ्यांसाठी चारा आणण्यासाठी नाल्याच्या काठी गेले होते. चारा कापत असताना त्यांना नाल्यात एक मृतदेह तरंगताना दिसून आला. कुंजलेल्या मृतदेह पाहताच ते घाबरले आणि त्यांनी तात्काळ देवळी येथील पोलीस पाटील ईश्वर महाजन यांना याबाबत माहिती दिली. पोलीस पाटील महाजन यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून रामटेक पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. माहिती मिळताच रामटेक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आसाराम शेटे आणि आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाल्या. घटनास्थळी पोहोचल्यानंतर पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह नाल्याबाहेर काढलाय. मृतदेह अत्यंत कुजलेल्या अवस्थेत दिसून आलाय, त्यामुळे त्याला ओळखणं देखील कठीण झालंय. मृतदेहाला बाहेर काढताना नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी ही घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. पोलीस निरीक्षक आसाराम शेटे यांनी आपल्या दिलेल्या माहितीनुसार मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असून पंधरा ते वीस दिवस झाले असावेत असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. मृतदेहावर कोणताही प्रकारचा ओळख पटवण्यासाठी पुरावे किंवा वस्तू आढळून आल्या नाही, त्यामुळे मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी मोठे आव्हान उभे आहे. मृतदेह तात्काळ रामटेक पोलीस उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. मृतदेहाचं पोस्टमार्टम करून मृत्यूचं नेमकं कारण जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यासोबतच आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये हरवलेल्या व्यक्तींबाबत माहिती मागवली जात आहे. मृतदेह सापडल्याच्या घटनेमुळे देवळी आणि आसपासच्या परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. काहींनी या घटनेमागे घातापाताचा संशय व्यक्त केलाय, तर काहींनीही अपघाती मृत्यू असावा असा तर्क लावलाय. मृत व्यक्ती या परिसरातील रहिवासी आहे की इतर कुठेतरी येऊन मृतदेह नाल्यात टाकलाय गेलाय हे अजून स्पष्ट झालं नाही. पोलीस प्रशासन नागरिकांना शांतता राखण्याचं व अडचणीच्या कोणत्याही माहितीबाबत पोलिसांना कळवण्याचं आवाहन केलं. मृतदेहावर कोणतीही ओळख पटवणारे चिन्ह नसल्यानं पोलिसांसाठी हा तपास अधिक कठीण झालाय. पोलिसांनी हरवलेल्या व्यक्तीबाबतच्या नोंदणीची छाननी सुरू केली आहे. याशिवाय नागरिकांच्या व स्थानिक सूत्रांकडून माहिती गोळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.